जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कवाना, केंद्र पळसा अंतर्गत, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड अंतर्गत कवाना शाळा अत्यंत चांगल्यापैकी विविध उपक्रम राबवत असते आणि त्यापैकीच एक उपक्रम म्हणजे चित्रकला परीक्षेमध्ये आम्ही दरवर्षी भरपूर अशा संख्येने मुले बसवत असतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दरवर्षी भरपूर असा निकाल लागत असतो. आणि यावर्षी इंटरमिजिएट परीक्षा, चित्रकला परीक्षा यावर्षी आम्ही 19 मुले बसवली होती आणि 19पैकी 15 मुले अत्यंत घवघवीत यश त्यांनी संपादन करून आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल केलेले आहे. आणि त्यामुळे या शाळेसाठी आदरणीय शिक्षण विस्तार अधिकारी बाचेसाहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय राठोड सर, तसेच मेटकर सर, आवटे सर आणि पठाण सर, सोनटक्के सर आणि मी सरपे सर आणि या विद्यार्थ्यांचे वर्ग शिक्षक आदरणीय पठाण सर या सर्वांनी अशी मेहनत घेऊन या शाळेचं नाव उज्ज्वल करण्याचा आम्ही विडा उचलला आहे. आणि असेच उपक्रम आम्ही दरवर्षी या ठिकाणी राबवत जाऊ आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी हे गाव आणि हे शिक्षक आणि सर्वच हे कार्यालयाचे आमचे अधिकारी सर्वांनीच आम्हाला सहकार्य केलं. आणि असंच आमचे या गावातले पत्रकार आदरणीय कांबळे साहेब हे वेळोवेळी आमच्या शाळेला भेट देऊन आमचा आत्मविश्वास उंचावत असतात आणि या शाळेच्या विकासासाठी सहकार्य करत असतात. धन्यवाद.